कोल्हापूरच्या घराच्या अंगणात मम्मीने ओव्याचं झाड लावलेलं आहे. तर पुढच्या भागामध्ये आपण ओव्याची भजी तर पाहणारच आहोत. आणि त्यानंतर इथे छोटंसं असं खाऊची पानं जी असतात, विड्याची पानं, तर त्याचा वेल आहे, नागवेलसुद्धा याला म्हटलं जातं. तर अगदी छोटी छोटीशी पानं आलेली आहेत त्याला. आता पावसात अगदी भरून येतं. त्यानंतर गवती चहा आणि हे ब्रह्मकमळ आहे. ब्रह्मकमळ पण अगदी मोठं झालं होतं, पण आम्ही इथे राहत नसल्यामुळे सुकलं, पण पुन्हा आता बहरलेलं आहे आणि पाहू शकता छान आता वाढलेलं आहे. सदाफुली आहे. त्यानंतर इथे परत नागवेलीचीच पानं आहेत. त्याचा वेल आहे ना, बहरला की एवढा छान वाटतो ना, त्यामुळे तोही मम्मीने लावलेला आहे. हे पाहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याचा जो सुगंध आहे ना तो खूप सुंदर असतो. त्यानंतर इथे हे पाहू शकता छोटी छोटी अळूची पानं आहेत ही. या अळूच्या गड्ड्याला ना 3-4च पानं येतात, पण चव आहे ना ती खूपच सुंदर आहे. तर ओव्याची भजी करताना ह्याची 2-3 पानं मी तोडून ठेवलीत, तर त्याचे पण अगदी थोडेसे, म्हणजे मला वाटतं 1-2च भजी होतील, पण तेवढं करायचं आहे. आणि ते बाहेर पाहू शकता मुलं खेळत आहेत. त्यानंतर हे पारिजातकाचं झाड, हे सगळ्यात पहिल्यांदा लावलेलं आहे, तर ते सुद्धा छान बहरतं. झाडांची छाटणी केली ना की पावसात खूप छान भरून येतात झाडं, त्याच्यामुळे शक्यतो छाटणी केली जाते. त्याच्यानंतर इथे मोगऱ्याचं झाड आहे, त्यालासुद्धा खूप फुलं येतात मोगऱ्याची. आता पाऊस सुरू झाला की फुलांचा अगदी म्हणतात ना गच्च अशी भरलेली असतात फुलं मोगऱ्याच्या झाडालासुद्धा. त्यानंतर लाल गुलाब आणि सफेद गुलाब असे दोन प्रकारचे गुलाबांची झाडं आहेत इथे. तर सफेद गुलाब आहे ना, तर 3 ते 4 गुलाबं दिवसाला येतातच, एवढी त्याला पण छान वाढ आहे. आणि हे जास्वंदीचं झाड आहे ना, त्याला ना अशी बुरशी आल्यासारखं झालेलं, त्याच्यामुळे मम्मीने सगळं कापून काढलं. आणि आता पाहू शकता छान छोटी छोटी पालवी फुटलेली आहे आणि ते सुद्धा पावसात छान भरून येतं. सगळी पालवी फुटली बघू शकता तुम्ही. आता घरी जाताना छान कापली ना झाडं सगळी. दिवाळीला आम्ही जेव्हा येतो तेव्हा एवढी छान बहरलेली असताना. आणि कृष्ण तुळस आहे दारात आणि आजूबाजूचं वातावरण पाहू शकता, खूप छान वाटतं. मुलांसाठी तर खूप पोषक इथे वातावरण आहे. अक्षरशः असं वाटतं की मी का लहानपणी इथे आली नाही. मला गावाला फार आवडतं आणि माझ्या मुलांनासुद्धा. अर्थला आता घरी मुंबईला यायचं तर मला म्हणत होता की मम्मी मला इथेच ॲडमिशन घेऊन दे. म्हणजे एवढं छान वाटतं की मुलांच्या तब्येतीसाठी सुद्धा वातावरण खूप छान आहे इकडचं. आणि माझ्या घराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि त्यानंतर माझं सगळ्यात फेवरेट झाड म्हणजे सदाफुलीचं आणि सीताफळाचं. तर ही दोन्ही झाडंसुद्धा एवढी बहरलेली असतात. आणि हे चाफ्याचं झाड आहे, सफेद चाफा आहे, त्यालासुद्धा अक्षरशः दिवसाला नाही म्हटलं तरी 20-25 फुलं असतातच आलेली.
त्याच्यानंतर इथे आहे सीताफळाचं झाड. सीताफळाचं आज मम्मी काढणार आहे झाड, त्याची सीताफळं आहेत ती पाहू शकता. 3 ते 4 सीताफळं मोठी झालेली आहेत, तर ती मम्मी आज काढणार आहे. आणि सीताफळाच्या झाडाचा मी वेगळा एक व्हिडिओ टाकणार आहे, तर तो तुम्ही नक्की पहा, कारण सीताफळाची जी पानं आहेत त्या पानांचा उपयोग तुम्ही कसं करू शकता हे मी त्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर त्यामुळे व्हिडिओ माझा पाहायला विसरू नका आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पटापट सबस्क्राईब करून टाका. आणि आजूबाजूचं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट करून नक्कीच मेसेज करा. तर असं आहे आमचं घराच्या बाहेरची छोटी छोटी थोडीशी झाडं. काय होतं, आम्ही राहत नसल्यामुळे जास्त झाडं लावता येत नाहीत, कारण त्याची जोपासना कोण करणार. ही जी बाहेर झाडं आहेत ना, पावसाळ्यात त्यांना पाणी मिळतं पावसाचं, त्याच्यानंतर मम्मी पप्पा 2-3 महिने असतात आणि उन्हाळ्यामध्ये पण असतात. फक्त 1-2 महिने फक्त झाडांचा जरा प्रॉब्लेम होतो, पण काय नाही, झाडांना कसं होतं की आजूबाजूची लोकं चांगले, ती लोकंही पाणी वगैरे टाकतात. आणि हे आहे आमचं छोटंसं घर. तर तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. त्याचप्रमाणे मी काही छोटे छोटे फोटोज काढलेले आहेत, तर ते फोटोज तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. सीताफळाचं झाड तर माझं ऑल टाईम फेवरेट आहे. आणि हो, सीताफळाचे फायदे तर खूप आहेत, प्लस सीताफळाची जी पानं आहेत त्याचेसुद्धा फायदे खूप आहेत. त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ तयार केलेला आहे, तर तो नक्की पहा. आणि मुलांना आज मुंबईला जायचं त्याच्यामुळे नको वाटत होतं अक्षरशः मलासुद्धा, कारण मला गावी फार आवडतं, पण शेवटी काय करणार, आपलं ऑफिस घर हे तर बघावंच लागेल. स्नोसुद्धा बघू शकता, खूप छान रुळलेली गावाला. आणि तिलासुद्धा सगळ्या घरात इकडे तिकडे फिरायची सवय लागलेली ना, आता मुंबईला एवढ्याशा घरामध्ये तिचं कसं तिला करमेल बघूया आता. तर पळाली आतमध्ये. आणि इथे दुसरी 2-3 झाडं आहेत, ती तुम्हाला दाखवायची राहिली. तर इथे पाहू शकता हे शोचं झाड आहे आणि हे मोठं होत नाही, पण त्याची पानं आहेत ना खूप छान वाटतात. आणि हे सुद्धा कमळ म्हणतात ह्याला, शोचं कमळ आहे, तर हे सुद्धा खूप छान वाटतं. मला काढता येईना झालं, मी तुम्हाला असंच दाखवते. ह्याचे ॲक्च्युली फोटो पण मी काढलेत, फोटो नंतर बघा तुम्ही, तुम्हाला कसे वाटतात मला नक्कीच सांगा. आणि हे चिनी गुलाब आहे, छोटी छोटी गुलाबं ह्याला येतात, तर फार छान झाडं वाटतात. मुंबईत तर एवढी झाडं आपल्याला पाहता येत नाहीत आणि हे छान छान फोटोज आहेत. कसे वाटले मला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओजसह आणि नवीन छान छान रेसिपींसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.